नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. युनायटेड बँक शाखा सांगली शाखाधिकारी यांचे कर्मचाऱ्यांसोबत अपमानकारक वागणूक, पीडित कर्मचाऱ्याचे शाखाधिकारी यांच्या विरोधात आमरण उपोषण. सांगली येथील युनायटेड बँक शाखाधिकारी हे माझ्याकडून नेहमी बँकेमधील कोणतेही काम पूर्ण वेळ करून घेत नाही व मला वारंवार घरगुती कामे करण्यास प्रवृत्त करून दमदाटी करतात व सदरची कामे न झाल्यास प्रमोशन मिळणार नाही व तुझ्या ठिकाणी मी माझ्या नातेवाईकास कामावर रुजू करू शकतो अशी धमकी नेहमी देतात. म्हणून माझे मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडले असून माझी घरची परिस्थिती बिघडली आहे, असे गणपती बागेवाडी यांनी प्रसारमाध्यमास सांगितले. त्याबद्दल कर्मचारी बागेवाडी यांनी शाखाधिकाऱ्यांविरोधात आमरण उपोषण केले.
रिजनल ऑफिसचं पत्र मिळाल्यापासून बँकेत जेव्हा हजर व्हायला गेलो होतो तेव्हा मॅनेजर निलेश कार्वे सर आणि महेश पाटील असिस्टंट मॅनेजर या दोघांनी टाळाटाळ केली. मेडिकल सर्टिफिकेटवर रीतसर पोच असताना देखील मॅनेजर साहेबांनी वरती कळवलेलं नाही आहे. या दोघांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. मला कुठंतरी न्याय आपण मिळवून द्या. या दोघांनी मिळून महेश पाटील आणि असिस्टंट मॅनेजर खूप मोठी प्रकरणे लोनची केलेली आहेत, ती बोगस केलेली आहेत. ही प्रकरणे दाबण्यासाठी त्यांनी मला कामावरनं काढून टाकून स्वतःच्या मेवण्याला हजर करून घेतलेला आहे. त्या सर्व लोनची बी चौकशी व्हावी रीतसर व या दोघांवर कायदेशीर कारवाई व्हावी.